वेगळ्या Vidarbha च्या मागणीला पुन्हा एकदा राजकीय वेग आला आहे. 4 दिवसांच्या विधिमंडळ अधिवेशनात Khodke अमरावतीच्या विकासाचे महत्त्वाचे मुद्दे मांडणार असून सर्व तथ्ये सभागृहात मांडल्यानंतरच पुढील प्रतिक्रिया देणार असा त्यांचा सूर आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
वेगळा Vidarbha व्हायला पाहिजे ही जी पूर्वीची एक मोहीम होती, ती मोहीम आता सध्या थांबलेली आहे आणि Vidarbha वेगळा झाला पाहिजे या मोहिमेमध्ये आता Amravati विभाग कदापि कधी आयुष्यात येऊ शकणार नाही, कारण की Vidarbha चा विकास झाला नाही हा एक पार्ट आहे. परंतु आता या 2, 3, 5 वर्षात, या 10 वर्षात 2014 पासून ते आतापर्यंत जर तुम्ही घेतलं तर जो काही विकास होऊन राहिला तो फक्त नागपूर विभागाचा आणि त्यातल्या त्यात नागपूरचा विकास होत आहे आणि बाकी ठिकाणी Amravati विभाग सर्व सेक्टरमध्ये, मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, इरिगेशन असेल, इंडस्ट्री असेल, बाकी जेवढे सेक्टर आहे त्या सर्व सेक्टरमध्ये Amravati विभाग पुन्हा मागं जात आहे. मग आता महाराष्ट्रात असताना तीच परिस्थिती आणि Vidarbha वेगळा झाला तरी तीच परिस्थिती. त्याच्यामुळं पश्चिम Vidarbha तल्या कोणत्याही नेत्याचा किंवा कोणत्याही व्यक्तीचा किंवा कोणत्याही जे लोक आहे पश्चिम Vidarbha तले ते कोणत्याही या मागणीला पाठिंबा देणार नाही. आमचा प्रयत्न चालू आहे की या महाराष्ट्रात राहूनच Vidarbha चा, अमरावतीचा विभागाचा, Amravati असो किंवा Amravati विभागाचा जो विकास खुंटलेला आहे, जो नागपूरमध्ये एकत्रित झालेला आहे, त्याला कसा चालना देऊन Amravati विभागाचा विकास करावा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.